चला, दिवाळी संपली आणि दिवाळीचा सीझन संपला की आमच्याकडे हा नाश्ता हमखास केला जातो आणि हा नाश्ता अतिशय सुंदर लागतो आणि विशेष करून आमच्याकडे सगळ्यांनाच खूप आवडतो, म्हणून मी आवडीने सुद्धा हा नाश्ता मुलांना करून देते आणि खूप झटपटी होतो आणि तितका testy लागतो. हा नाश्ता मार्केटमध्ये कुठेच मिळत नाही, म्हणून आज मी तुम्हाला पटकन होणारे दुधीचे वडे कसे बनवायचे. आता आपल्याला दुधी घ्यायचं आहे आणि त्याला कापून घ्यायचं आहे आणि कापल्यानंतर काय करायचं, त्याचे आपल्याला छोटे पीसेस करायचे आणि वरच्या ज्या बिया असतात ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता माझ्या मुलानेसुद्धा मला खूप हेल्प केली, मग त्याने मला सगळा दुधी भोपळा पूर्ण कापून दिलेला आहे. विशेष त्याला लौकीसुद्धा म्हणतात. आता मसाल्यामध्ये काय घ्यायचं, मिरची, कढीपत्त्याची पानं, अद्रक आणि लसूण. मिरच्या थोड्याशा भरपूर घ्यायच्या आणि लसूणही घ्यायचं आणि सगळं आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. आता त्यामध्ये धने टाकायची 1 चमचा आणि 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि सगळं वाटण आपल्याला मस्त असं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने आपल्याला जाडसर भरट करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, जो आपण किसून घेतलेला होता ना दुधी, तर त्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही तसाच त्यामध्ये तर तांदळाचं पीठ टाकेल तर तो कसा असा सैलसर होतो आणि वडे पाहिजे तसे चांगले होत नाही आणि तेलकटसुद्धा होतात. म्हणून काय करायचं, आपल्याला त्यातमधलं पाणी असं काढून टाकायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. जो आपण वाटण तयार केला ना ते पूर्ण वाटण त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता मावेल तसं त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. इथे फक्त मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे, बाकी कोणतेच पीठ त्यामध्ये मी टाकलेले नाही आहे. तर एकदम टाकायचं नाही, लागेल तसं आपल्याला टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि तीळ मात्र थोडीशी भरपूर टाकायची. इथे मी 3 चमच टाकलेले आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आणि बेसिक मसाले जे आपण रोज वापरतो ते, तर त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला परत वरून मी जिरं टाकलेलं आहे. आता तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट त्यामध्ये टाकू शकता, पण मी त्यामध्ये 1 चम्मच तिखट वापरलेला आहे. आता सगळं आपल्याला मस्त कालवून घ्यायचं आहे. जर घट्ट होत असेल तर त्याच जे पाणी आपण काढलं होतं ना त्याच पाण्याने बिलकुल थोडं टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि वरून ओवा टाकायचा. ओवा आधीच टाकायला पाहिजे होता, परंतु मी नंतर टाकलेला आहे. मग त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे, आपल्याला तेलाचा बोट लावायचा आणि मस्त थापून घ्यायचे आणि मधात होल पाडायचा. आणि दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला नुसते आपण चपटे असे सुद्धा करू शकतो. मी 2 प्रकारचे केलेले आहे, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही करू शकता. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा आणि लगेच मग नंतर थोड्या वेळाने काय करायचं, मध्यम मिडियम आचेवर आपल्याला वडे छान असे तळून घ्यायचे आहे. मस्त सुगंध आणि मस्त छान झालेले आहे, खूप सुंदर हे होतात. तुम्ही ह्या लौकीचे नक्की करून बघा आणि नाश्त्याला किंवा ब्रेकफास्टला सकाळच्या वेळेलासुद्धा तुम्ही करू शकता. मस्त कुरकुरीत होतात आणि आतूनसुद्धा खूप छान होतात आणि हा नाश्ता खरोखर खूप छान लागतो आणि आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतो. पोट भरून खाणारा हा असा हा नाश्ता आहे आणि आतून बघा किती सुंदर दिसून राहिलेला आहे. आणि तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता किंवा टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा आणि सबस्क्राईब करा.